शारदा नवरात्रला आजपासून सुरुवात झाली आहे. मी आहे विदर्भाची कुलस्वामिनी अंबादेवी मंदिरामध्ये आणि पहाटे पाच वाजतापासनं या ठिकाणी अभिषेक झाले आणि घट स्थापनेला सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणावर पहाटे पाच वाजतापासनं या ठिकाणी भाविकांची गर्दी आपण बघू शकता. या ठिकाणी अंबादेवी मातेची घट स्थापनेची जे परंपरा आहे, पूजा विधी आहे, ते संस्थांचे अध्यक्ष आणि सचिव यांच्याकडून केले जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या भक्ती भावना यावर्षी नवरात्र याला सुरुवात झालेली आहे आणि भाविक जे आहे ते सकाळचे पाच वाजतापासून या ठिकाणी मोठी गर्दी करत आहेत. विशेष म्हणजे नऊ दिवस पर्यंत अंबादेवी एकविरा मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी असते. या अनवाही पायी बिना चप्पलचे या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शन करायला येतात आणि या ठिकाणी नऊ दिवस मोठी जत्रा सुद्धा भरत असते. पहाटे पाच वाजतापासनं रात्री अकरा वाजेपर्यंत भाविकांसाठी मंदिर दर्शनासाठी उघडे राहतात आणि नऊ दिवस पर्यंत खूप विविध प्रकारचे कार्यक्रम अंबादेवीमध्ये केले जातात. अमरावती अंबादेवी म्हणजेच विदर्भाची कुलदेवता आणि नवरात्र उत्साहामध्ये अंबादेवी आणि एकविरा मंदिरामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी होते. या निमित्ताने आढावा घेऊ अंबादेवी मंदिरामध्ये आणि जाणून घेऊया इथली पूजा अर्चना.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजेंद्र पांडे, श्री अंबादेवी संस्थानचा विश्वस्त आहे. माझ्या शेजारी श्री किशोर बेंद्रे हेही विश्वस्त आहेत. बांधकाम समितीचे ते अध्यक्ष आहेत, मी विधी समितीचा अध्यक्ष आहे. श्री अंबा आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम मी श्री अमरावतीकर आणि विदर्भातील तमाम जनतेला नवरात्र महोत्सवाच्या मंगल शुभकामना देतो. यंदाचा नवरात्र महोत्सव आज पहाटे श्री अंबादेवी संस्थानचे सचिव श्री रवींद्र कर्वे व त्यांच्या सहधर्मचारिणी सौ शुभांगी कर्वे यांनी घटस्थापनेचे विधिवत पूजन केले. सप्तशतीच्या पाठानंतर देवीला अभिषेक करण्यात आला आणि घटस्थापना झाली. घटस्थापनेनंतर आमच्या अंबादेवी संस्थानचे नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये श्री अंबादेवी संस्थानच्या वतीनं येणाऱ्या भाविकांची सुरक्षा राहावी, <clears throat> महिलांची सुरक्षा राहावी याकरता भव्य पेंडॉल टाकण्यात आला आहे, बॅरिकेडिंग करण्यात आलं आहे. आमच्या अंबादेवी संस्थानच्या वतीनं सुरक्षा गार्ड्स तैनात करण्यात आले.
अर्चना रक्षे, vidarbha news, Amravati.